धुळे शहरामध्ये बेकायदेशीर विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज हा एकवटलेला होता. त्यांनी पाच तारखेला ज्या पद्धतीने जन आंदोलन छेडलेलं होतं व चक्काजाम केलेला होता, त्याची प्रशासनाने दखल घेऊन शंभूराजे देसाई हे राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री यांच्यापर्यंत व शासनापर्यंत ती गोष्ट गेली. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी तात्काळ दखल घेऊन धुळे जिल्हाधिकारी, राज्य उत्पादक शुल्क व धुळे एस पी साहेबांना तशा प्रकारचं परिपत्रक दिलं व त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की दहा दिवस हे दुकान स्थलांतर करण्यात येईल व दहा दिवस दुकान हे बंद ठेवण्यात येईल. हा संपूर्ण बौद्ध समाजाचा विजय आहे. ज्या पद्धतीने पाच तारखेला बौद्ध समाजातील संपूर्ण ठिय्या आंदोलनामध्ये जे नवतरुण या ठिकाणी उपस्थित झालेले होते व आज देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, मी त्यांचं ह्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रशासनाचं देखील या ठिकाणी मी अ, अभिनंदन आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे राजे शंभू देसाई जे काही आहेत राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री, त्यांनी तात्काळ जी दखल घेतलेली आहे समाजाच्या माध्यमातून, मी त्यांचं ह्या ठिकाणी ऋणी राहू इच्छितो.